Hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? आज मी असं थोडंसं आता तर केस सोडलेत व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बँगल्स घातलेत, हे इयरिंग्स घातले आणि हा हा ड्रेस. तर <coughs> आज क्लासला गेलेली, जराशी थोडंसं चेंजेस करायचे आपले, म्हणजे राहण्यामध्ये थोडंसं चेंजेस केले ना की चांगलं वाटतं थोडंसं. म्हणजे आपण असं नटून थटून राहिलो ना तर चांगलं वाटतं तसं. म्हणजे आपण दुसऱ्यांना नाही पण आपल्याला स्वतःला आनंद ठेवा. खूप असं छान राहिलं ना की खूपच मस्त वाटतं असं. आपल्याला असं वाटतं आपण छान दिसतो आहे. आता माहीत नाही दुसऱ्यांना काय वाटतं, त्याचं लक्ष नका देऊ. आपण कसं दिसतो ते आपल्याला माहिती आहे, दुसऱ्यांना काय सांगायची गरज आहे. तर आजचा दिवस माझा आता बघू कसा जातो आहे. आता तर आली मी क्लासवरून आणि जरा रील्स बनवत होते आणि रील्स थोडेफार बनवले आणि आता घरी आली. तर मी तुम्हाला त्या बाईच्याबद्दल सांगत होते ना, ती बाईनी माझी जी एजंट आहे जिने मला रूम बघून दिलेला, त्या एजंटला तिने म्हणजे मीच ॲक्च्युली कंप्लेंट केली. ती मला सांगत होती की तुमच्या मुलांचा आवाज येतो. पहिला पहिला जेव्हा तिला पाणी दिल, म्हणजे आम्ही जेव्हा बोलायचो तिच्याशी, तेव्हा तिला मी विचारायचे, "अरे बच्चे, बच्चों का कहाँ से इतना आवाज़ आता है? वो एक जो आंटी थी ऊपर रहती थी, वो तो कॉर्नर में रहती, उसको वहाँ से यहाँ तक आवाज़ आता था." सोचो आप, हे सगळं मी तिला सांगायचे आणि आता तिलाच प्रॉब्लेम होतो का? कारण की तिला पाणी दिलं म्हणून. अशी माणसं असतात गाईस. म्हणजे पाणी नाही दिलं ते पण मुद्दा म्हणून पाणी नाही दिलं, मिसअंडरस्टँडिंग झाली थोडी. तिने दुसऱ्या दिवशी माझ्याकडे यायला पाहिजे होतं, "टीचर, आपको पाणी चाहिए क्या?" हे विचारायला पाहिजे होतं, पण तिने नाही विचारलं. आता तर मी काय करू सांगा बरं आता? आता मी तुला सॉरी पण बोलली. ती माझ्या एजंटला सांगते, "नाही नाही, उन्होंने पाणी दिया, उसकी वजह से नहीं है वैसा कुछ." पण पहिलं मी तिला विचारलेलं की तुला परेशानी होते काय, तेव्हा ती बोलली नाही. आणि आता कसली परेशानी होते? आणि तिच्याच बाजूला दुसरी बाई राहते. तर तिने मला विचारलं, आता आमच्या क्लासच्या इथे अशी रश्शी आहे कपडे सुकवण्यासाठी, तर तिने मला विचारलं की "टीचर, मी इथे टाकू का कपडे माझे सुकवायला?" तर मी म्हणलं, "ठीक आहे, टाका ना तुम्ही." आणि तीच बाई जिला आम्ही सांगितलं कपडे सुकवायला, म्हणजे तिच्या बाजूला राहते ती, तीच बाई कंप्लेन करते माझ्या एजंटला की बोलते की ह्यांचा ना मुलांचा खूप आवाज येतो आणि माझे हसबंड तर नाईट करून येतात, जाता जाता "Bye bye teacher, bye bye sir" करतात जोरजोरात आणि गेट वाजवून जातात. तर त्या पूर्ण अख्ख्या बिल्डिंगमध्ये आमचे म्हणजे माझे स्टुडंट राहतात आणि आम्हीच राहतो आणि आम्हीच गेट वाजवत बसतो. आम्हाला काय बोलतात, कामच नसतं काय, म्हणजे ट्युशन घ्यायचं काम नसतं तर गेट वाजवायचं काम असतं आम्हाला. नाही तर काय. मी माझ्या मुलांना सांगून ठेवलं, स्ट्रिक्टली सांगून ठेवलं की बाबा तुम्ही जाताना नीट जावा. आणि आता तर मी बिचाऱ्या मुलांना मी सांगितलं, बाबा तुम्ही बाय पण नका करू मला, क्लासमध्येच बाय करत जावा. आता मी काय बोलू सांगा, अजून काय करू शकते मी?
असे असे माणसं असतात ना गाईज, आपण आपल्या पोटापाण्यासाठी सगळं करतो. म्हणजे आपण बिझनेस जरी केला तरी असा इश्यूज आहे हा. आणि जे बिझनेस करतात त्यांना पण असे इश्यूज असतील. जे असे समजा रस्त्यावर पण काही विकतात त्यांना म्युन्सिपाल्टीवाल्यांना समथिंग द्यायला लागतं, मी असं ऐकलं आहे. आणि म्हणजे ज्यांचं दुकान असेल त्यांचं मला माहिती नाही, एवढं काय आयडिया नाही. पण <coughs> जे ट्युशन्स घेतात, होम ट्युशन्स घेतात माझ्यासारखे लोकं, त्यांना पण खूप सारे प्रॉब्लेम्स होत असतील, जे रेंटवर असतील ते. तर असे खूप सारे प्रॉब्लेम्स फेस करायला लागतात गाईज. कोणते कोणते माणसं तर एवढे अनपढसारखे वागतात ना, एवढे पढेलिखे असून अनपढसारखे वागतात ना, मी तुम्हाला काय सांगू. ती स्टोरी पण टाकलेली आहे मी, कसं माझ्यावर काय काय झालेलं ते. एक बाई होती, ती वरती राहायची आणि तिने माझ्या चप्पलच्या स्टँडला पाय मारलेला. का ती राहायची कोपऱ्याला आणि चप्पल ठेवायची माझ्या इथे, असं होतं. अशा अशा बायका असतात. आणि एवढा मोठा तिच्याकडे, मी असं बोलत नाही देवाला मानू नका वगैरे, मी फक्त एवढं बोलते की तिच्याकडे एवढी मोठी देवीची मूर्ती, ती देवीची एवढी मोठी काय बोलतात भक्त, एवढी मोठी भक्त आहे. आणि मी ऐकलं ती ड्रिंक पण करते असं मला माहीत नाही म्हणजे. तर एवढी मोठी भक्त आहे तुम्ही, ड्रिंक पण करता आहेत तुम्ही आणि तुम्ही दुसऱ्यांना सतवता आहेत, तर देव तुम्हाला कसा पावणार? तर असं आहे. मला ती बाई अजिबात आवडत नाही. आपण ज्याचं चांगलं करतो त्याच्याबरोबर चांगलं होतं हे माझं आहे, आणि ज्याच्यावर आपण वाईट करतो आपलं पण वाईट होणार. तर आपण चांगलंच करूया. आणि मी आता त्या बाईला पण, माझी जी ज्या त्या त्या साईडला बाई राहते ती माझ्या इथे कपडे सुकवते आणि तिनेच माझी कंप्लेंट केलेली. तर मी काय त्या बाईला असं बोलले नाही की ना आता तुम्ही कपडे सुकवू नका. जाऊ द्या आता काय, आता काय माणूस माणसाबरोबर माणसाशीच चूक होते. माझं असंच आहे, मी let go करून टाकते काही लोकांना. आणि ती बोलली मला, मी अशी अशी बोलली त्या बाईशी की काय तुम्ही कंप्लेंट केली काय, तुम्हाला काय पण त्रास असेल तुम्ही डायरेक्ट मला येऊन सांगा. जे पण त्रास असेल मुलांच्याबद्दल, तुम्हाला काय तकलीफ होते काय ते पण आहे ते तुम्ही मला सांगा, आजूबाजूला कोणाला सांगू नका, कारण की शिकवते तर मी आहे ना, मला माहिती आहे माझी मुलं कशी आहेत. तर असं असतं गाईस, ट्युशन घ्यायचं खायचं काम नाही, पॅरेंट्सला हँडल करणं खायचं काम नाही. पॅरेंट्स लोकं तर असं विचार करतात की ते लोकांनी ट्युशनमध्ये सगळं करायला पाहिजे, ट्युशनमध्येच सगळं त्यांचं व्हायला पाहिजे. पण पॅरेंट्स लोकं स्वतः ध्यान नाही देणार की माझी पोरं कुठे जातात फिरायला, काय करतात, लांब लांब जातात कुठे कुठे, आईबापांना न सांगतात. त्याच्यावरती लक्ष नसतं त्यांचं. फक्त त्यांचं लक्ष असतं की टीचर काय शिकवते आणि काय नाही. आम्ही तर व्यवस्थित शिकवतो, पण तुम्ही तुमच्या मुलांवर पण लक्ष ठेवा ना जरा, वाचतायत की नाही घरी ते पण लक्ष ठेवा ना. 2 तासासाठी ते ट्युशनमध्ये येतात, तेवढ्यापुरतं ते लोकं वाचतात, त्याच्यानंतर ते काय करतात ते तुमचं कर्तव्य आहे की नाही बघायचं.
So guys, that's not easy. पण ठीक आहे, सगळीकडेच तुम्हाला इझी पण भेटणार नाही ना. तुम्हाला स्ट्रगल लाईफच आहे की तुम्हाला स्ट्रगल सगळ्यामध्ये करायला लागेल. मग तुम्ही कोणताही काही फील्ड चॉईस करा, मग असं आहे. क्लासेसचं मी कसं चालवते ते मी कधीतरी दुसऱ्या पार्टमध्ये सांगेन. आता व्हिडिओ पण मोठा झाला, मी संध्याकाळी सांगेन दुसरा पार्ट. दुसरा पार्ट तुम्ही संध्याकाळी बघा. आता उद्या माझी ॲनिव्हर्सरी आणि मला आज मेहंदी काढायची. बघू आता, मी एक मेहंदीवालीला बोलवलेलं, पण मी तिला कॅन्सल केलं, कारण की थोडेसे ते पैसे जास्त बोलते आणि माझ्या बजेटमध्ये काय बसत नाही ते. तर बघू आता, बघू मी संध्याकाळी मेहंदी काढेल नाही काढेल ते मला नाही माहिती. So take care guys, love love, like, subscribe and follow करा प्लीज. बाय.